वर पाय धुतल्याप्रकरणी अमोल मिटकरींनी टीका केली आहे, कसं बघता याच्याकडे?
आपण जर बघितलं तर काल अकोला जिल्ह्यातल्या वाडेगाव या ठिकाणी संतश्रेष्ठ श्री गजानन महाराजांची पालखी त्या ठिकाणी आली होती. वारकऱ्यासमवेत श्री नाना पटोले साहेब हे दर्शन घेण्यासाठी त्या ठिकाणी गेले असता पावसामुळे प्रचंड मोठा चिखल त्या ठिकाणी झाला होता. चिखलाने पाय माखलेले होते. आमच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी पाणी ओतत होता तर नानाभाऊ स्वतःच्या हाताने पाय धुवत होते. असं असताना देखील राष्ट्रवादीचे वाचाळवीर आमदार अमोल मिटकरी यांनी जाणीवपूर्वक नाना पटोलेंवरती टीका करण्याचं काल पाप या ठिकाणी केलं. ज्या अमोल मिटकरींवरती स्वतःच्या मतदारसंघामध्ये अकोला जिल्ह्यामध्ये स्वतःच्या आमदार फंडाचे कामं देण्यासाठी टक्केवारी घेतल्याचा आरोप त्यांच्याच पार्टीच्या पदाधिकाऱ्यांकडे होतो. शिवछत्रपतींचा इतिहास सांगण्यासाठी जे स्वतः पैसे घेतल्याचा आरोप त्यांच्यावर वारंवार होतो. अशा वाचाळवीर ज्यांची पहिल्यांदाच विधान परिषदेची आमदारकी आहे, वरिष्ठ सभागृहामध्ये चांगलं काम करावं अशी अपेक्षा असताना जाणीवपूर्वक मोठ्या नेत्यांवरती टीका करायची, स्वतः प्रसिद्धीच्या झोतात राहण्याचं पाप हे अमोल मिटकरी वारंवार करतायत. त्यामुळे अमोल मिटकरींनी स्वतःची लायकी या ठिकाणी ओळखावी, स्वतःची बौद्धिक क्षमता या ठिकाणी ओळखावी. ज्या पार्टीचे 1 ते 14 खासदार करण्याचं पुण्य या ठिकाणी नानाभाऊ पटोलेंनी दाखवलंय, करून दाखवलंय, अशा नाना पटोले साहेबांवरती तुम्ही बोलताय, तुमची लायकी काय, तुमची राजकीय उंची काय? त्यामुळं स्वतः अमोल मिटकरींनी स्वतःची राजकीय लायकी, स्वतःची राजकीय उंची या ठिकाणी स्वतः तपासली पाहिजे आणि त्यानंतर नाना पटोलेवरती त्यांनी टीका केली पाहिजे.
आज भाजपकडून राज्यभर नाना पटोले यांच्या विरोधात आंदोलन होत आहे, काय?
भाजपाचा म्हणजे शेंबूड मात्र स्वतःच्या नाकाला आणि रुमाल मात्र दुसऱ्याच्या नाकाला अशी अवस्था या ठिकाणी भाजपाची झालेली आहे. ज्या पद्धतीनं या राज्यामध्ये महायुतीची पिछाड झाली आहे त्याच्यावर आत्मचिंतन या ठिकाणी भाजपनं पहिल्यांदा केलं पाहिजे, हे सोडून ते आंदोलन करतायत. त्यामुळे निश्चितपणे भाजपात एकात एक नाही, तुझ्या माझ्यात काय नाही अशा पद्धतीची भाजपची अवस्था आहे. त्यामुळे निश्चितपणे भाजपाला हा नैतिक अधिकारच नाही. त्यामुळे त्यांनी ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदींनी 2 कोटी रोजगार 15 लाख अकाउंटमध्ये देतो म्हणले, अशा फसवणाऱ्या नरेंद्र मोदीच्या घरासमोर पहिल्यांदा त्यांनी आंदोलन केलं पाहिजे आणि मग नाना पटोले या विषयावरती आंदोलन केलं पाहिजे.